Shri Swami Samarth. पत्नीच्या चुकीमुळे नवऱ्याची आणि कुटुंबाची शंभर टक्के बरबादी होते. तर मित्रांनो, हे तुम्ही ऐकलंच असेल की प्रत्येक यशस्वी व्यक्तीच्या मागे स्त्रीचा हात असतो. ही म्हण केवळ बोलण्यापुरती नाही, तर हिंदू पुराणामध्ये पतीच्या यशामागे पत्नीचं महत्त्व मानलं जातं. असे म्हणतात की लग्नानंतर पतीचे भवितव्य मोठ्या प्रमाणावर पत्नीवर अवलंबून असते. लग्नानंतर काही लोकांचे नशीब पूर्णपणे बदलते आणि ते यशाच्या वाटेवर चालू लागतात, तर काही लोक लग्नानंतर आपले नशीब गमावण्यास सुरुवात करतात, म्हणजेच ते अधोगतीकडे वाटचाल करतात. असं घडण्यामागचं कारण बायकांच्या काही चुकीच्या गोष्टी असतात. भविष्य पुराणातील पती पत्नीच्या काही नियमामध्ये वर्णन केले आहे. पत्नीच्या काही चुकांचा उल्लेख आहे. लग्नानंतर जर पत्नीने एखादी चूक केली असेल तर त्याचा परिणाम थेट तिच्या पतीला आणि त्याच्या नशिबावर होतो. तसेच बऱ्याच बाबतीत पतीची प्रगतीसुद्धा थांबते. आणि म्हणूनच लग्नानंतर पत्नीने काही नियमांची काळजी घ्यायला हवी. पत्नीने हमखास पाळले पाहिजेत असे काही नियम आहेत, त्याबद्दल आज आपण जाणून घेऊयात. तर त्याआधी आपल्या पतीच्या भरभराटीसाठी काही कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर पतीला बर्बाद करू शकणाऱ्या अशा बायकोच्या पाच चुका असतात, त्या आपण बघूया. पहिली चूक, सकाळी उशिरा उठणे. जर एखादी बायको सकाळी सूर्योदयानंतर अंथरुणावर झोपली असेल तर तिथे बरीच नकारात्मक ऊर्जा तयार होते. असे म्हणतात की उशिरा उठणाऱ्या महिलेच्या पतीला नेहमीच दुर्दैवीपणाचा सामना करावा लागतो. ही ऊर्जा थेट त्या पतीच्या नशिबावर परिणाम करते आणि संपूर्ण दिवस वाया जातो. म्हणून सूर्योदयापूर्वीच पत्नीने नेहमी उठायला पाहिजे. दुसरी चूक, घर स्वच्छ न ठेवणे. ज्या स्त्रिया आपले घर स्वच्छ करीत नाहीत आणि ज्यांच्या खोलीत जिथे वास येतो असतो अशा घरात गरिबी यायला वेळ लागत नाही. वास्तविक असं घडल्याने पतीच्या कमाईवरही त्याचा परिणाम होतो. असे मानले जाते की जी स्त्री घर घाण ठेवते तिच्या पतीचा सर्व खर्च कमाईपेक्षा जास्त असतो. म्हणूनच पत्नीने घर आणि खोल्या नेहमी स्वच्छ ठेवल्या पाहिजेत. तिसरी चूक, बायकोचे रोज आंघोळ न करणे. कोणतीही पत्नी किंवा स्त्री जी दररोज आंघोळ करत नाही किंवा स्वतः स्वच्छ ठेवत नसते ती नकारात्मक ऊर्जेची परिपूर्ण असते. तसेच तिच्या आजूबाजूला देखील नकारात्मक ऊर्जेचा वावर असल्याचे भावना आहे. अशा परिस्थितीमध्ये नवरा आळशी बनतो आणि त्याचं मन कामावर किंवा कशावरही लागत नाही. चौथी चूक, बायकोने भांडण करणे आणि कठोर शब्द बोलणे. जी स्त्री प्रत्येक गोष्टीत आपल्या पतीशी भांडते किंवा झगडा करते त्या घरातील नवऱ्याचे मन डायव्हर्ट होते. त्याचा परिणाम त्याच्या कामावर आणि वागण्यावर दिसून येतो.
पाचवी चूक, अन्नामध्ये भेदभाव करणे. कोणतीही स्त्री जी आपल्या पतीला आनंदाने किंवा पवित्र मनाने जेवण बनवून देत नाही किंवा त्याच्या आवडीचं काही बनवत नाही, तेव्हाच खरं तर तिच्या नवऱ्याचं पतन तेव्हापासून सुरू झालेलं असतं. या अशा चुकामुळे दुर्दैवी नेहमीच पत्नी आणि पतीच्या मागे लागून राहतं आणि नशीबही आपल्या आवडीचं काही वाट्याला येऊ देऊ देणार नाही. दुर्दैवीपणा टाळण्यासाठी एक मार्ग देखील आहे, परंतु याचा अर्थ असा नाही की आपण कर्म करायचे नाही, केवळ उपायांचाच सा साहाय्याने चालत राहायचं. आपण स्वतःला प्रगतीच्या मार्गावर सतत ठेवा, चांगले कर्म करत राहावा. जर आपण दररोज सकाळी निर्मळ मनाने उठलात आणि खऱ्या मनापासून कोणत्याही फळाची अपेक्षा न करता गायत्री मंत्राचे ध्यान केले तर आपल्याला सद्भावना प्राप्त होते. तसेच आपल्या पालकांना आणि त्यांच्या कुटुंबियांचा सन्मान आणि आदर करावा. तसेच त्यांचा सन्मान आणि त्यांना नेहमी आनंदी ठेवावे. असं केल्याने तुम्हाला आयुष्यात पुण्य लाभते आणि आयुष्यात वाईट काळ कधीही येत नाही. आता उपाय बघूयात. आता जो उपाय आम्ही तुम्हाला सांगणार आहोत तो आहे सूर्योदयानंतर आणि सूर्यास्त होण्यापूर्वी करायचा आहे. तर बघूया आपण. आपल्याला एक पोळी घ्यावी लागेल आणि आपल्याला वरून ती एकतीस वेळा घड्याळाच्या दिशेने फिरवायची आहे. तसेच हे केल्यावर ती पोळी कुत्र्याला खायला द्यायची आहे किंवा नदीत प्रवाहित करायची आहे. त्यामुळे दुर् दुर्दैव देखील आपल्याला आपणास फिरकत नाही. तसेच दर मंगळवारी आणि शनिवारी बजरंगबलीची पूजा करायची आहे. चुना न लावलेले नागवेलीचे पान अर्पण करायचे आहे. दिवा लावून पूजन करायचे आहे. नंतर हनुमान चालिसाचे पठण करावयाचे आहे. तसेच वैवाहिक जीवन सुखी करण्यासाठी पती पत्नी दोघांनीही गौरीशंकर रुद्राक्ष धारण करायचे आहे. शेवटचा उपाय म्हणजे दररोज सकाळी उठून गणपतीची पूजा करावी. गणपती अथर्वशीर्ष पठण करावे. यासह आपल्या जीवनातील सर्व समस्या टळतील. हे असे काही उपाय होते ज्याद्वारे आपण दुर्दैव आणि नशीब बदलवू शकतो. त्याचबरोबर आम्ही हे देखील सांगितलं आहे की कोणत्या चुका आहेत त्या पत्नीने केल्यात तर तिच्या पतीवर थेट परिणाम होतो. माहिती आवडली असल्यास कमेंट बॉक्समध्ये मनापासून श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.